जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. आज म्हटलं रात्रीच्या जेवणाचा व्हिडिओ टाकावा, तर म्हटलं अहोंसाठी काहीतरी स्पेशल बनवते, सो तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. तर म्हटलं ह्यांच्यासाठी ना आज काहीतरी स्पेशल असं जेवण बनवावं. तर ह्यांना छोले भटुरे भरपूर आवडतात, बाहेर वगैरे गेलं की खातात ते कधी कधी. तर म्हटलं आज घरच्या घरी बनवूया मस्त असे टम फुगलेले भटुरे आणि त्यातल्या त्या स्पायसी छोलेची भाजी. तर आज नवऱ्याला खुश करूया, सरप्राईज आहे, त्यांना माहिती नाही आहे. विचारत होते काय जेवायला करते, मी म्हटलं असंच डाळ भात भाजी चपाती काहीतरी बनवते. तर मग चला आज स्पेशल अहोंसाठी छोले भटुरे बनवूया. तर हे बघा मंडळी, छान असे छोले आपले भिजलेले आहेत. मी सकाळी भिजत घातलेले, सात आठ तास भिजले की छोले छान होतात. पण जेव्हा आपण छोले भटुरे करतो ना तेव्हा छोले भिजत घालताना एक काळजी घ्यायची, म्हणजे छोले आपण सहसा ना असं पाण्यातच भिजत घालतो, पण छो छोले भटुरे करताना ना छोले भिजत घालताना त्यात थोडंसं कोमट पाणी आणि अर्धा चमचा खायचा सोडा टाकायचा, जेणेकरून हे बघा छोले छान पद्धतीने आपले फुगतात आतपर्यंत आणि शिजतात देखील पटकन. सो मी सगळ्यात आधी ते छोले उकडायला टाकणार आहे, because माझ्याकडे कुकर नाही आहे, कढईत उकड उकडत टाकते मी. तर सध्या तरी माझ्याकडे कुकर अवेलेबल नाही आहे, सो मी ना कढईतच छोले बॉईल करून घेणार आहे. टाईम लागेल थोडासा, त्यामुळे मी इथे पाणी उकळत ठेवलेलं आधीच. त्यामध्ये आपले हे भिजवलेले छोले ॲड करायचे आहेत. हे बघा सगळे असे छोले ना प्रॉपर टाकून घ्यायचे आपण. आणि आता हे बॉईल करत असताना ना मी ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करणार आहे, अगदी थोडंसं, हा चिमूटभर मीठ ॲड करायचं आहे आपल्याला इथे, जेणेकरून छोल्याला टेस्ट खूप छान येते. हे बघा अगदी थोडंसं मीठ, हां एवढंसंच बस झालं. आणि अख्खे मसाले थोडेसे टाकायचे, तर एक तेजपत्ता टाकते, वेलची, दालचिनी, काळी मिरी वगैरे असं सगळं, जेणेकरून टेस्ट छान येते. तुम्ही हे पोटलीत बांधून टाकलं ना तरी देखील चालेल. तर आता मी ह्याच्यावर झाकण ठेवते आणि छान बॉईल होऊ देते. दहा ते पंधरा मिनटं लागणार आहेत आपल्याला. जर तुम्ही कुकरमध्ये बॉईल करत असाल ना तर दोन मोठ्या शिट्ट्या घ्यायच्या फुल गॅसवर आणि दोन बारीक गॅसवर शिट्ट्या घ्यायच्या, जेणेकरून छोले छान शिजतात. तर एक बाजूला छोले शिजत आहेत आपले. आता आपण ना भटुऱ्यांचं पीठ मळून घेऊया. तर मंडळी हे बघा आपलं ना भटुऱ्यांचं पीठ मळण्यासाठी इथे मी साहित्य काय घेतलं ते सांगते. एक मोठी वाटी इथे मैदा घ्यायचा आहे आपल्याला, अर्धी वाटी रवा आणि इथे एक चमचा मीठ, एक चमचा साखर घेतलं. जितकं मीठ घ्याल ना तितकी साखर घ्यायची. आणि इथे गव्हाचं पीठ पण घेतलं आहे मी अर्धी वाटी, आणि इथे खायचा सोडा देखील घेतला आहे अगदी थोडासा अर्धा चमचा, आणि तेल लागणार आहे आपल्याला आणि पाणी. सो आता आपण हे व्यवस्थित मळून घेऊया.
जर तुम्ही फक्त मैदा घेतला ना तर पीठ एकदम असं रबरबीत लागतं. जर ते भटुरे थंड झाले ना तर चावता पण येत नाही, तसे होतात. सो त्यामुळे इथे आपण थोडासा क्रिस्पी होण्यासाठी रवा आणि गव्हाचं पीठ देखील ॲड करणार आहोत, जेणेकरून आपले भटुरे छान होतील, असे चिवी चिवी नाही होणार. त्यामुळे मी गव्हाचं पीठ टाकते. बरेच जण नाही टाकत, नाही टाकलं तरी चालेल, पण एक असे सॉफ्ट होण्यासाठी मी टाकते. तर हे बघा एवढं साहित्य टाकलं. ह्याच्यामध्ये दही पण बरेच जण ॲड करतात, पण माझ्याकडे नाही आहे, सो मी नाही ॲड केलं. तुम्ही अर्धा वाटी ना दही पण ॲड करू शकता. ह्याच्यामध्ये आपण ना मळतानाच थोडंसं तेल टाकायचं आहे. हे बघा एक ते दोन चमचे, जेणेकरून आपलं ना मिश्रण छान असं सॉफ्ट होतं आणि भटुरे देखील फुगतात. तुम्ही रवा भिजत घालून दहा मिनटं आधी भिजत घालून देखील ह्याच्यामध्ये टाकू शकता. बऱ्याच प्रोसेस आहेत, पण मी एकदम इझी वेने करते, त्यामुळे मी जसं आहे तसं सांगते. तर आता आपण हे व्यवस्थित मळून घेऊया. मी इथे आपली जी साखर असते ना नॉर्मल ती ॲड केली आहे. तुम्ही पिठी साखर टाकली तरी देखील चालेल. आणि हे पीठ आपल्याला ना जास्त असं घट्ट मळायचं नाही आहे किंवा जास्त पातळ देखील मळायचं नाही आहे. थोडंसं असं सैलसर ना मीडियम कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. सो मी हे पीठ मळते आणि भेटते तुम्हाला दोन मिनिटात. हे बघा माझा रियान. तर हे बघा बघू शकता आपला डो तर रेडी झाला आहे आणि बघू शकता की असं जास्त जाडसर म्हणजे घट्ट नाही किंवा पातळ नाही. हे बघा असं मस्त फ्लफी फ्लफी झालं आहे. सोडा अर्धा चमचा टाकल्याने ना छान असे आपले भटुरे फुलतात. तर बरेच हे पीठ ना म मळून बाजूला एक दोन तास ठेवणं खूप इम्पॉर्टंट आहे, नाहीतर भटुरे प्रॉपर येत नाही. काही जण रात्रीच मळून ठेवतात. रात्री मळून एका ना कॉटनच्या कपड्यात बांधून एका डब्यात झाकून ठेवलं ना तर अजून भटुरे छान आणि सॉफ्ट एकदम फुगतात. पण आता एक बाजूला आपण छोले उकडत ठेवले, तिकडे भटुऱ्यांचं पीठ देखील आपलं मळलं आहे. तर हे पिठाला मी अजून पाच मिनटं असं प्रॉपर ना काय म्हणतो आपण मसाज देणार आहे, जेणेकरून पीठ छान असं येतं आपलं. तर एक बाजूला आता छोलेही उकडत आहेत, तर हे पीठ माझं अर्धा एक तास तरी बाजूला राहीलच नक्की. तर थोडंसं आधी मळून ठेवलं ना तर चांगलंच आहे. हे बघा आता ना हे असं अजून मी मळून घेतलं आहे. सो आता ह्याच्यावर अजून थोडंसं तेल टाकायचं आहे आपल्याला, एक चमचाभर तेल टाकायचं असं आणि अजून थोडंसं मळून आता मी ह्याच्यावर ना असं मळून घेणार आहे. ह्याच्यावर कॉटनचा कपडा टाकणार आहे आणि झाकून ठेवणार आहे एका बाउलमध्ये. तर आता हे छोले पण आपले उकडत आलेलेच आहेत, पीठ देखील मळून झालं आहे. तर आपण एक बाजूला छोलेची भाजी टाकून घेऊया. तोपर्यंत ह्या पिठाला ना मस्त मुरू देऊया. तर म्हणजे हे बघा आपले छोले छान उकडलेत, मी एका बाउलमध्ये काढून घेतलेत आणि इथे आता कढई आपली तापलेली आहे. सो इथे मी तेल ॲड करते. छोलेच्या भाजीला ना जरा तेल जास्त लागतं मस्त तरी यायला, त्यामुळे मी इथे तीन ते चार चमचे तेल ॲड करणार आहे. हे बघा तेल छान असं तापू द्यायचं आहे आपल्याला. नंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरा ॲड करायचा आहे, अगदी चिमूटभर मोहरी, त्यानंतर तीन ते चार तेजपत्त्याची पानं छान तडतडू द्यायचं आहे, काही घाई नाही आहे आपल्याला. इथे मी दोन ते तीन हिरवी मिरची असं बारीक चिरून घेतले, टेस्ट छान येते आपल्या छोलेच्या भाजीला. ते देखील छान तडतडू द्यायचं आहे आपल्याला.
हे बघा मस्त तडतडले. आता त्याच्यामध्ये मी इथे दोन बारीक चिरलेले कांदे ॲड करते. तुम्हाला हवं तर तुम्ही कांदा मिक्सरला बारीक करून घेऊ शकता, पण आता सध्यापुरतं तरी असंच चालतं. बरेच जण मिक्सरला बारीक करून घेतात, पण मी असं चिरूनच घेते. बेसिकली एकदम बारीक चिरून घ्यायचं आहे. आता ह्या कांद्याला ना थोडासा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तेलात परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे बघा मंडळी, छान असा आपल्या कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. सो आता त्याच्यामध्ये मी एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट पण ॲड करणार आहे. छान टेस्ट येते ह्याने. आणि प-, अद्रक लसणाची पेस्ट ना कांदा तळून झाल्यावरच टाकायची, आधी नाही टाकायची अजिबात. आणि ही पेस्ट देखील आपण आता एक ते दोन मिनटं छान तेलात परतून घेऊया, जेणेकरून ह्याचा उग्र वास असतो ना तो निघून जाईल. हे बघा छान अशी तळू द्यायची एक मिनटं. आणि पेस्ट देखील आपली छान झालेली आहे. तर आता इथे मी दोन बारीक चिरलेले टोमॅटो ॲड करणार आहे. हे बघा टोमॅटो पण मी अगदी बारीक चिरून घेतलाय. ते आपलं चॉपर असतं ना त्याच्यामधून बारीक करून घ्यायचं, जेणेकरून छान बारीक होतं. तर हे बघा टोमॅटो पण छान असा बारीक झालेला आहे. तर आता मी ह्याच्यामध्ये बाकीचे मसाले देखील ॲड करून घेणार आहे. इथे एक चमचा मी छोले मसाला ॲड करते. रेडीमेड आहे, आपण घरी बनवायचा असेल तरी बनवू शकतो. त्याची पण मी रेसिपी लवकरच अपलोड करीन. आणि इथे हळद टाकणार आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा गरम मसाला आणि आमचा घरगुती मसाला आहे तो मी इथे दोन चमचे ॲड करणार आहे. आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आपल्याला. आपण छोले उकडताना देखील मीठ टाकलंय, सो अंदाज घेऊनच टाकायचं आहे. मी ते थोडंसं टाकते, कमी वाटलं तर परत ॲड करीन मी. आता हे देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा मिश्रण छान व्यवस्थित मिक्स करायचं आणि एक ते दोन मिनटं परतून घ्यायचं. हे देखील तेलात छान तेल सुटू द्यायचं आहे. तर बघू शकता आपल्या ग्रेव्हीला ना असं छान बाजूने तेल सुटलंय हे बघा, आणि कलर देखील छान आलाय. सो आता इथे एक महत्त्वाची ट्रिक, आपण बऱ्याचदा काय करतो, असं आपला ना भाजी शिजत आली की कांदा टोमॅटो असा पूर्ण पूर्ण भाजीत दिसतो, ज्याने आपल्या भाजीचं पूर्ण ना लुकच बिघडून जातो. त्यामुळे मी इथे अर्धा ग्लास पाणी ॲड करणार आहे, गरम हा उकळवलेलं पाणी ॲड करायचं आहे आपल्याला. आणि ही ग्रेव्ही मस्त उकळू द्यायची आहे त्याच्यामध्ये, जेणेकरून आपला कांदा टोमॅटो जो असतो ना प्रॉपर त्याची ग्रेव्ही येते. नाही तर असं अख्खं अख्खं दिसलं की ते बरोबर नाही वाटत. आज रियांचा आमच्या नुसत्या गोंगाट चालू आहे. तर ह्याच्यावर मी आता झाकण ठेवते आणि दोन मिनटं हाय फ्लेमवर शिजवून घेणार आहे. तर हे बघा ग्रेव्ही छान शिजवून घेतली आहे, त्याला तेल देखील बघू शकता किती छान सुटलंय. तर हे बघा, आणि बघितलंच असेल आपला टोमॅटो वगैरे प्रॉपर असा छान अशी पेस्ट झाली आहे त्याची स्मूथ. तर आता हे जे छोले आपण उकडून घेतलेले ना ते मी पाण्यात सगट ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. हे बघा, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि आता तुम्हाला ग्रेव्ही कशी हवी आहे, जास्त पातळ हवी आहे, घट्ट हवी आहे, जर घट्ट हवी असेल तर पाणी ॲड करू नका. तर अजून मी छोले ना फक्त एटी पर्सेंट शिजवून घेतलेले शिजवताना, तर आता ट्वेंटी पर्सेंट ह्याच्यात शिजवणार आहे म्हटल्यावर म्हणून मी अजून एक ग्लास पाणी ह्याच्यामध्ये ॲड करून छान असं ना भाजी उकळून घेणार आहे. अजून दहा मिनटं तरी मी भाजी उकळून घेणार आहे मस्तपैकी. तोपर्यंत आपण भेटूया पाच मिनिट दहा मिनटात. तर छान अशी आपली छोलेची भाजी शिजलेली आहे, हे बघू शकता. जास्त ना पातळ पण ठेवायची नाही, जास्त ग म्हणजे घट्ट पण करायची नाही, अशी ना थोडीशी ग्रेव्ही टाईप ठेवायची. आपण कसं म्हणतो की थोडीशी ग्रेव्ही पाहिजे भटुऱ्यांसोबत, सो त्यामुळे मी इथे ना थोडीशी जाडसर भाजी ठेवली आहे, जास्त पातळ ठेवायचीच नाही. आणि आता भरभरून अशी कोथिंबीर टाकायची आपल्याला. आहा, आणि कलर बघू शकता भाजीला कसला भारी आलाय. मी एक्स्ट्रा स्पायसेस देखील काहीच ॲड केले नाही, आपले घरगुती मसाले आणि फक्त छोले मसाला. आणि हे बघा कसली भन्नाट दिसतीये राव भाजी, वाव अप्रतिम, जशी मला हवी होती तशी झाली आहे. सो आता गॅस बंद करूया आणि ही भाजी बाजूला काढून ठेवून आपले भटुरे तळून घेऊया. तर हे बघा आपलं भटुऱ्यांचं पीठ देखील छान मळलेलं आहे. मी ह्याच्यावर ना कॉटनचा थोडासा ओला करून कपडा टाकून त्याच्यावर झाकण ठेवलेलं. तर आता परत अजून ना थोडंसं मळून घेऊया आपण. हे बघा, आणि ह्याचे गोळे करताना देखील ना आपल्या हाताला तेल लावायचं आहे थोडंसं. हे बघा असं तेल लावायचं आणि मग गोळे करायचेत आपल्याला. हे हे बघा छान असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि भटुरे लाटून घेऊया आता आपण. आणि म्हणजे भटुरे लाटताना ना पीठ लावायचं नाही आहे हां अजिबात. आणि भटुरे गोल नसतात, थोडे लांबसर असतात, सो मी त्याच आकारात लाटून घेते. आणि मी भटुरे लाटताना देखील हे बघा तेल लावलेलं तुमच्यासमोरच, त्यामुळे चिटकत देखील नाही आहेत. इथे पीठ वगैरे लावायचं नाही, नाही तर असं ना भटुऱ्यांना असं पिठासारखं ते तळल्यावर दिसतात. सो हे भटुरे लाटून तळून घेऊया आपण आता. तर आपले ना तेल देखील छान तापलेलं आहे आणि भटुरे देखील रेडी आहेत. सो टाकूया तेलामध्ये, बघूया काय रिझल्ट येतोय. हे बघा इथे ना भटुरे टाकले की हाय फ्लेमच ठेवायची आपल्याला. आणि हे बघा बघू शकता, वाव यार <laughs> कसलं क्यूट फुगलाय, ओ my God. <laughs> असं काहीतरी मनासारखं झालं ना राव, लई भारी वाटतं मला तरी. तर आता ना ह्याला अजून थोडंसं पलटून घेऊया. आणि हे बघा, अरे वाव यार, <laughs> एक्सपेक्टेशनपेक्षा ना खूप छान झालाय. हे बघा कसला मस्त फुगलाय. तर इथे मी हाय फ्लेमवरच हा तळून घेणार आहे छान असा. हे बघा कसला भारी झालाय राव, भन्नाट एकदम. सो तेल निथळू देऊया आणि प्लेटमध्ये काढूया. ओ my God. <laughs> आता बाकीचेही आपण असेच तळून घेऊया.
भारीच राव हे बघा. <laughs> मला इतकं भारी वाटतं ना, काहीतरी आपण करतोय रेसिपी आणि आपल्या मनासारखी होते, खूप छान वाटतं मला. तर मंडळी मस्त असे आपले गरमागरम छोले भटुरे रेडी आहेत. छान असे स्पायसी छोले आणि त्यासोबत एक टम फुगलेले भटुरे. राव कसलं भन्नाट कॉम्बिनेशन आहे. आणि भटुरे बघितले असतील तुम्ही कसले छान फुगलेत, तुमच्या समोरच मी तळलेत. तर हे बघा, आणि भाजी देखील कसली भारी दिसतीये राव. वाव, अगदी मनासारखं झालंय माझ्या सगळ्याच. हे बघा, थोडीशी वरतून कोथिंबीर टाकूया. वाव. तर मंडळी मस्त असे आपले गरमागरम छोले भटुरे रेडी आहेत, तेही अगदी झटकन. छोले वगैरे तुम्ही आधीच उकडून ठेवले तर काहीच टाईम लागणार आहे. पीठ वगैरे मळलेलं असलं तर मी पूर्ण रेसिपी दाखवली, त्यामुळे थोडासा वेळ लागला आणि कुकर नव्हता त्यातल्या त्यात मी कढईमध्ये बॉईल केले छोले. तर आणि रिझल्ट खूप छान आला आहे. छोले ब भटुरे बघा ना राव, हे बघा हॉटेलमध्ये भेटतात त्यापेक्षा पण भारी दिसत आहेत ना, एकदम टम फुगलेत. तरी मी दही ॲड केलं नाही, दही टाकलं ना अजून एकदम फ्लफी फ्लफी आणि सॉफ्ट होतात, पण नाही आहे तरी पण छान झालेत आपले. तर मंडळी तुम्ही देखील घरी नक्की बनवून बघा. आज अहोंसाठी बनवलेत, बघू अहोंना आवडतात का, खुश होतील बघून, त्यांना खूप जास्त आवडतात. तर मंडळी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहील मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.